तात्या मला येऊ द्या गावात,
हा कशाला
काम आहे. चला ते पैसे देता ना.
पैसे कशाला लागतात तुला?
आज माझा बड्डे, मग ते मित्रांना पार्टी द्यायची ना.
अरे बड्डे बिड्डे ठीक आहे, पण काय गरज आहे तुम्हाला पार्ट्या आणि बिर्ट्या करायची असले?
अहो थोडेच मित्र आहेत,
थोडंच मित्र येतं, काय कशाला लागते? किती लागतात पैसे?
हजार रुपये.
हजार?
मग
अरे हजार आणि दोन हजार पार्टी करा तुमची आहे काय एवढी अजून ऐक ऐपत?
मग त्याला काय झालं, हजार रुपयाला लई तोय जावा.
अरे आपलं थोडंफार छोटे मोठे पार्टी ठीक आहे, पाचशे रुपये देतो तुला, ते वडापाव बिडापाव खा काहीतरी जाऊन पोरं पोरं तुम्ही.
पाचशेत काय होणार आहे?
होतंय सगळं पाचशेत.
द्या मग,
आमच्या वेळी तर असलं बी काय नव्हतं, रेवड्या वाटायचो आम्ही.
मग द्या ना मग.
हा त्या आपला बाळ्या नाही का डिरीवाला, त्याला सांगतो मी फोन करून, त्याकडनं घे जाता जाता.
हा बर बर. मम्मी अय ऐक की, पैसे दे मला.
काय झालं? कशाला?
कशाला मग आता तुला माहित नाही का मम्मी,
काय?
बड्डे आहे आज माझा, मग नको का?
हा बाय, माझ्या लेकराचा बड्डे आज. किती वर्ष झालं बाळा तू?
अठरा
हा बाई, देते.
दे की. आता ते गेलं पाचशे रुपये देऊन, पाचशे रुपयात काय होतंय?
मग बस झालं तुला पाचशे रुपये.
नाही नाही, हजार रुपये लागते, दे अजून पाचशे दे.
हजार रुपये लागतात, किती लागते तर? काय बाय लेकरू आहे खरंच. धर, हाय चार पाचशे रुपये माझ्याकडे बी.
बस मग जाऊ का?
लवकर ये, हिंडू नको जास्त, जा.
हा जातो.
काय चाललं तात्या?
खर पोरं इकडं काय काम काढलं आज?
ऋषी कुठे? बसा ना, तुमच्याकडे काम आहे.
ऋषी गेलाय बरं का बाहेर, त्याचं काय असत असलं बड्डे आहे ना.
आज बड्डे आहे ना त्याचा, म्हणून गेलाय बाहेर मित्रांसोबत.
पार्ट्या करायला.
हा
पार्ट्याला पैसे येतात आणि आमचे पन्नास हजार रुपये त्यांनी बुडिलेत. अजून तो आज उद्या करू करू पैसे द्याय नाही आमचे. पैसे द्यायला मागायला आलो आम्ही, नाही तर आम्ही हलणार नाही तिथून.
पन्नास हजार? पन्नास हजार नेमकं आमच्याच पोराचं आहे का बाबा? तुमचं काहीतरी ऐकण्यात चुकलं असेल.
मग काय तर, माझं पोरगं एवढं सांगा, ती कुठं पन्नास हजार खर्च करणार
अहो का मी तुमची गावातलेत म्हणून गुढीत सांगायला होत. परस्पर त्या तिकडे श्रीगोंद्यात ते किती काय काय करतो तुम्हाला माहिती का? ऑनलाईन मोबाईल असतो त्याच्या हातात, तीन पत्ती खेळतो तो, ड्रीम इलेव्हन करतो, काय काय करीत नाही, सगळे जुगाराची नाद आहे त्याला, आकडे लावायची सवय आहे त्याला.
हा अहो पण हे बघा पन्नास हजार खेळण्यात असेल ते खेळण्यात.
नाही हो, माझं पोरगं असलं काही करत नाही. तुम्ही काही बोलायला लागलात.
अहो का आम्ही गावातले मग आम्ही सांगाय काम आहे, लोक वसुलीसाठी हातपाय सुद्धा मोडू शकते, इथपर्यंत जाऊ शकते. तुम्ही काय तुमच्या पोराला विचारा, आम्हाला म्हणून तर तुमच्या पोराला प्रश्न विचारायचा ना तुम्ही.
अहो पण तुम्ही
ठीक आहे, आलंय ते. अय
अय गाबड्या इकडे
नीट विचारू, थांबा जरा.
हा एवढं खोळत ते काही लेकराला.
पैशाच काय केलं तू
मग काय तर,
तुम्ही इकडं
इ- इकडं?
तुला द्यायचेत का नाही आमचे पैसे?
यांचे पन्नास हजार घेतल्यात का तू?
सांग की घेतलेत का नाही ते?
हा.
बघितलं का? हा, मग ती
अरे कशाला पन्नास हजार खर्च केले बाबा? काय येड लागले काय तुला? हा म्हणतोच वर्तवणूक करून अजून बाप मरच मारण की तुला बी मारावी.
लाज बीज आहे का तुला थोडीफार?
हे बघा, तुम्ही तुमचं काही करा, आम्हाला जर आज संध्याकाळपर्यंत पैसे नाही भेटले तर तो इथं नाही येणार. आम्ही आता कुठं भेटेल ना तो परत?
नाही. हे बघा मी
असं काय करू नका बाबा, एकुलतं एक लेकरू आहे माझं.
तो थांब आता ठेवलं लाडून त्याला पैसे देऊन, अजिबात बोल नको तू.
बरं का तात्या, तुमचा मान राखतो, आम्हाला संध्याकाळपर्यंत पैसे सोय करा, तुमचं तुम्ही बघून घ्या.
हा लय गुढीत घेतलंय, परत नाही गुढीत घेणार.
झालं का तुझं समाधान? दारात माणसं यायची वेळ आणली का तू? होय रे, अरे लाज वाटली बाई टोन घ्या तुला.
अहो मारू नका की लेकराला, मग काय तर.
मारू नको काय, तूच लाडून ठेवलाय त्याला. काय रे पैसे आले कुठून तुझ्याकडे एवढे?
नाही.
कुठून पैसे आणले एवढे?
मम्मीने दि दिले.
लाज वाटते का तुला? लाज वाटते का?
अहो लेकरू आहे, लेकराला पैसे नाही कुणाला देणार सांगा बरं तुम्ही. तुम्ही देत नव्हते पण मग मी देत होते.
अरे लेकराला चार दोन रुपये गोळ्या बिस्किटाला द्यायचे असतात, हजार हजार रुपये देते तू. तुझ्या लाडामुळे जुगारी झालं ना ते पोरग पार.
अहो मला काय माहिती खर्च करणं असं काय तर कुठं नाही करणं. मग मला वाटलं नाही जात आहे मित्रांसोबत.
जातोय मित्रांसोबत. अरे लाजा वाटल्या पाहिजे तुम्हाला. झक मारली ती माणसं नाही नाही ती दारात येऊन बोलली मला. आतापर्यंत कोण रुपया मागाय दारात आला नाही माझ्या, आणि ही माणसं कुठून द्यायचे पैसे? अरे काय रे कुठं कुठं झक मारून ठेवली तू.
कुठं नाही, एवढेच आहेत पन्नास.
एवढे पन्नास आहेत ना याचे, देऊन टाकतो आज मी. पन्नासच आहेत ना का अजून कुठं काय?
नाही, तीस पण आहेत पण.
अहो मारू नका की अहो.
लाज वाटली पाहिजे, लाज वाटली पाहिजे,
अहो लेकरू आहे ती, तुम्हाला कळते का नाही? मारलं तेवढं.
लाज वाटते का भाडखाव तुला? रुपडी कमवायची अक्कल आहे का इकडे?
काय बाया माणूस आहे खरंच.
हा उद्यापासून वावरात कामाला जा, नाही तर ना सरळ इकडे ऊस तोडायचा, उचल घे लोकांकडनं दहा दहा वीस वीस हजार, मग अक्कल येईन तुला. अरे आम्ही काय झक मारली, राब राब राबलोय दोघे नवरा बायको, तवा शेती बागायती झाल्यात आपल्या हाताला फोडी येईपर्यंत कष्ट केलं, तेव्हा शिक्षण झालं तुमची, हे घरदार झाले. बहिणींची लग्न कशी लावलेत आमचं आम्हाला माहिती. जुगार खेळतो तू, लाज नाही वाटत का तुला?
सांग बापा इथून पुढे काय करणार बिणार नाही, मान नको खाली घालून उभं राहू.
नाही करणार परत.
नाही करणार नाही, करू बी नको, नाही तर मला पोरगा नव्हताच असं समजन मी.
काही नका बोलू बरं का तुम्ही.
रानात काम कर आता आणि मेहनतीने काम शिक, जुगाराचं नाही पुरत आयुष्याला.
हा.
अक्कल येऊ दे जरा तुला टॉन ये. आणि हे बघ, रानात काम केली ना तर तुम्हाला पैशाची किंमत कळन. आता तुझे पन्नास आणि तीस ऐंशी हजार फेडतोय मी, पण असे नाही फेडणार. तुम्ही दोघांनी रानात जायचं आणि रोज काम करायची, त्या पैशातून मी ते वाजा करत जाणार आहे. आणि तुला बी कळायला पाहिजे पोरांचा लाड कितपत करायचा.
अरे त्याला कष्ट करायची सवय लाव, त्याला खायला प्यायला घाल, त्यो लाड असतो का? ह्या असलं पैसे द्यायचं?
तर मला काय माहिती असं करेल म्हणून ती.
आ तुम्हाला सांगून नाही खेळत पोरग जुगार का तुला घेऊन जाणार आहे? नशीब जुगार पितय, उद्या दारू पिलं, भांडणं झाली, खून झाला, कोण जबाबदार याला? तुमच्या काय बापास जाते, आम्हाला तोंड द्यायला लागते समाजात.
काय बी नाही चिताव इतक्या लांब नाही जायचे लेकरं.
सांग आता त्यांना समजून जरा.
तुझ्या तर पायाच पडतो मी, बघा तुमचं तुम्ही.
कशाला माहिती कुठं नाही करतोस रे तू एक हा आता नाही करत म्हणतो वरतून करून चल घरी आता.
आता नाही नाही करणार.
बापाने बरं मारलं दोघांना.
मग काय तर.